आज मला उत्तर द्या तुम्ही. 7/12 माझा, तुम्हाला शिरता येतं का? मला नोटीस न देता शिरता येतं का? कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलॅन आणलं? थांबा ना, बोलून नाही दिलं त्यांनी नागरिक. कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलॅन लावलं? उत्तर द्या. त्याचं उत्तर आहे का आयुक्तांकडे? पॉकलॅन 7/12 आमच्या मालकीचा, तुम्ही पोझिशन कसल्या बेसवरती येऊ करताय? उत्तर द्या. मी आज बांधकाम नाही माझ्या या जागेमध्ये पाडले भाऊ, 36 मीटरला मार्किंग खाली करून दिले. कुणीच माणूस 36 मीटरच्या बाहेर नाहीये. मग तुम्ही का पॉकलॅन लावून साफ करताय? तुम्हाला मॅडम घुसता येत नाही. पांढरे साहेब पुढे या, पांढरे साहेब या पुढं. तुम्ही पण या साहेब. आमचा यांच्याविषयी
मस्ती करायची नाही, परत सांगतो. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला सांग शिकवताय का? ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या. बोलते, मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय?
काय
तुम्ही पोलिसाला ओढताय का आम्हाला?
कोणी वाढलं? कोणी वाढलं?
मस्ती करायची नाही, परत सांगतोय.
कोणी वाढलं मला सांगा.
कुणीच नाही.
तुम्ही काय मनमानी करता काय?
तुम्ही
वकील तुम्ही पोलिसाला ओढताय का इथं?
मनमानी करता काय?
माझ्या अंगाला हात का लावतो?
काय डोकं फिरलं काय?
तुझाच माणूस आहे, तुमचाच माणूस आहे तो.
सोडा, मी काय केलंय सांगा.
हे मस्ती करायची नाही.
नाही, मस्ती नाही, मस्ती कोणी करताय? तुम्ही हात धरून ओढताय.
पोलिसाला ओढलंय, मला ओढलंय, मला मला ओढलंय.
अजिबात नाही अजिबात ओढलं नाही.
कुणाला ओढलंय सांगू मी? बघायचं का कुणाला ओढलंय ते? कुणाला ओढलंय बघायचं का? मस्ती करताय का? आम्ही शांत बसलो म्हणजे? नाही, नाही, मला हात ओढतो मी एवढी गाडी बसली.
कोणी वाढलं दाखवा की.
तुमचा वकील, वकील तो वकील.
आमदार साहेब काय म्हणतात बघा.
आमदार इथं समोर आहे.
हळू हळू हळू.
हळू म्हणजे तुम्ही
आमदारापर्यंत आवाज चढला होता, वकिलाचा आवाज आमदारापर्यंत चढला होता.
अजिबात नाही, असं चालायचं नाही.
यांच्याशी चर्चा करा, विषय त्यांच्याशी संबंधित
चर्चा चालू आहे ना, चर्चा चालू आहे ना.
मग आम्हाला कशाला ओरडायचं मध्ये? आम्ही शांत होतो ना.
कोण ओरडलं तुम्हाला? तुम्हाला कोण ओरडलं?
मला वाटत असेल
महत्वाची चर्चा करा ना.
हा, बरोबर बोलतायत ना.
मी बोलतो, ऐका 2 मिनिटं.
पत्राचं काहीतरी होतं.
ऐका ना, पुढे आयुक्तांना फोन लावतो. हे बघा, जोपर्यंत शेतकरी आणि प्रमुख जबाबदार पदाधिकारी म्हणजे त्याचे पालकमंत्री असेल, विभागीय आयुक्त असेल, PMRD आयुक्त असेल, कलेक्टर असेल, या शेतकऱ्यांची मिटिंग घ्यायची. जी काय मार्किंग असेल ती लोक फायनल करतील. जी फायनल करतील तुम्ही मोजायची आणि लोक ते अतिक्रमण काढून देतील आणि मग तुम्ही काम चालू करा. परंतु ऐका ना, असं परस्पर येऊ नका. लोकांचा हवा, लोकांची चूक आहे का नाही? तुम्ही आता कारवाई करताय, ठीक आहे. तुमचं म्हणणं आहे आम्ही मार्किंग प्रमाणे कारवाई करतो. जी कारवाई तुम्ही कारवाई ते लेवल करून ताब्यात घेतो. लोकांची मानसिकता ही आहे की बाबा आम्ही जर आज पोझिशन दिलं तर त्याचा मोबदला आम्हाला कधी मिळण्याची गॅरंटी नाही. पण ह्याची गॅरंटी घेण्यासाठी मॅडम तुमची जबाबदारी.